विश्वासाची आणि खात्रीची एकशे पस्तीस वर्षांची परंपरा चिपल कटिसरा. एकशे पस्तीस वर्ष मिरजकर यांच्या सेवेत असलेलं विश्वासाचं आणि खात्रीचं एकमेव ठिकाण चिपल कटिसरा. यांच्याकडे तुम्हाला मिळतील विविध प्रकारचे सोने आणि चांदीचे दागिने. तर आजच तुमच्या फॅमिलीसोबत येथे अवश्य भेट द्या आणि मिळवा सोन्याच्या दागिन्यांच्या मजुरीत पन्नास टक्के सूट. पत्ता मिरज सराफ पट्टा, मिरज. मोबाईल नंबर नऊ नऊ सात पाच आठ शून्य दोन शून्य एक शून्य.
मिरज ते म्हैशाळ रोडवरती कर्नाटक बसनं उसानं भरलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीला घासल्यानं उसाची ट्रॉली रोड लगत असणाऱ्या घरावर पलटी. मिरज येथील म्हैशाळ रोड वांद्रे ट्रेडर्स इथं म्हैशाळकडून मिरजकडे उसानं भरलेली ट्रॉली आणि कर्नाटक बसकडे येत होती. म्हैशाळ रोड वांद्रे ट्रेडर्स या ठिकाणी आल्यानंतर कर्नाटक बस चालकाकडून ट्रॅक्टर ट्रॉलीला ओव्हरटेक करत असताना बस घासून मारल्यानं ट्रॅक्टर चालकाचा ताबा सुटून ट्रॅक्टर रोडच्या लगत असणाऱ्या झोपडपट्टी येथील एका घरावर ट्रॉली पलटी झाली. घरामध्ये कुणी नसल्यानं कोणतीही जीवितहानी झाली नसून घराचं मोठं नुकसान झालंय. तर संतप्त जमावानं कर्नाटक बस फोडली. या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर वाहतुकीची कोंडी निर्माण झाली आहे. तर घटनास्थळी पोलीस दाखल झाले आहेत.
आज म्हैसाळ रोड चौगुलेमळा झोपडपट्टीच्या या भागामध्ये ऊसाचं वाहतूक करणारा ट्रॅक्टर ट्रॉली आणि त्याचबरोबर बस या दोघांचा मोठ्या प्रमाणात ॲक्सिडेंट झालेला आहे. या दोघांच्या वरटकीपणामुळं या ठिकाणी जे ट्रॉली आहे ती ऊसाची ट्रॉली पलटी होऊन या तीन झोपड्यावरती पूर्णतः या ऊसाचा लोड सगळा पडलेला आहे. नशिबानं चांगले आहे की या ठिकाणी कोणी घरात त्या नव्हतं, नुकतेच घरातलं बाहेर पडले, ते मतदानासाठी ते गेले होते, त्यामुळं या ठिकाणी जीवितहानी वाचलेली आहे. पण मोठ्या प्रमाणात या तिन्ही झोपडपट्टीचं आर्थिक नुकसान झालेलं आहे. या ठिकाणी जे कोणी आता मालक, ते ड्रायव्हर पण पळून गेला, बसचा पण ड्रायव्हर इथं काय पळून गेलेला दिसतोय. संबंधित कोण मालक असेल त्यांना कव्हर करून आम्ही या ठिकाणी क्रेननं ते सगळं काढून या ठिकाणी पूर्व दादा या एम एस सी बीचा डाम सुद्धा पूर्णपणे मोडलेला आहे, तुटलेला आहे पूर्णपणे. त्याची सुद्धा दुरुस्तीसाठी एम एस सी बीच्या वायरमॅनना आपण या ठिकाणी कॉलिंग केलेलं आहे, ते लोक सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. आता ताबडतोब या ठिकाणी क्रेननं ते उचलून घेऊन पूर्ववत वाहतूक करावी, पोलीस खात्याला सुद्धा याच्या पद्धतीने सूचना देण्यात आलेली आहे.